हाय, हॅलो, नमस्ते, कसे आहात? तर हे बघा, मी इथे सकाळी सकाळी काढत आहेत बकरीचे दूध. म्हणजे सकाळी उठल्यावरती गाईंचे दूध काढणं, त्याच्यानंतर बकरीचे दूध काढणं, अशा पद्धतीनं माझी सकाळची सुरुवात जी आहे ती होत असते. आणि हे बघा, इथे बकरीचे दूध काढत आहेत, पण बकरी थोडीशी नाटकं करत आहेत, पण मग काही नाही आहेत, अगदी व्यवस्थित अशी ती उभी राहिली आहेत. तर हे बघा, सपसप मला की ना बकरीचं दूध येत ना एका हाताने काढतात, पण मला गाईंचं दूध मी दोन हाताने काढते ना, तर मला तर मग मला सवय झालेली आहे, मग त्याच्यामुळे मी बकरीचे दूधसुद्धा दोन हाताने काढत असते. आणि हे बघा, अगदी इझी आणि सोप्या पद्धतीनं बकरीचं दूध काढत आहेत, कारण की ही माझी बकरी जी आहेत ना खूप स्मूथ आहे दूध काढण्यासाठी. पण दुसरी बकरी आहेत ना, तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघालच, तर ती थोडीशी जड जाते दूध काढायला, पण मग ही चांगली आहेत, व्यवस्थित आहे. कारण की काय असतं की गाईंमध्ये पण असतं की काही काहींचे दूध जे काढण्यासाठी आहेत ना खूप सोपे असते आणि काहींचे सड खूप म्हणजे असं पॅक असतात, पटकन दूध काढता येत नाहीत. तर मग असं बकरीमध्ये पण असतं. आणि हे बघा, आता फायनली एका बकरीचे दूध काढून झाले आहेत आणि आत्ता मी दुसऱ्या बकरीचे दूध काढणार आहेत. पण थोडीशी ही बकरी जी आहेत ना ही नाटकं करत आहेत, कारण की तिच्या स्तनाला ना थोडीशी जखम झाली आहेत म्हणून. पण मग तरी पण दूध काढणं खूपच गरजेचं आहे, नाही तर मग काय होतं, तिचे दूध जर काढले नाहीत ना, म्हणजे आता काय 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 मला काय बोलशाल की ताई तुम्ही तिच्या स्तनाला जखम झाली आहेत म्हणून तुम्ही तिचे दूध का काढत आहेत, काढायचे नाहीत. पण मग तसं नसतं, जर तिचे दूध काढले नाही तर तिला म्हणजे तिचे जे सड आहेत ना ते निबर होण्याची शक्यता आहेत, किंवा दूध तिच्या स्तनामध्ये साचवून साचून त्याच्या गाठी पण बनू शकतात. म्हणून म्हणून स्तनामधलं दूध जे आहेत ना ते पूर्णपणे काढलंच पाहिजे. आणि मित्रांनो, मी तिच्या जी जखम झाली आहेत ना तिच्या त्या जखमेवर अँटीबायोटिक म्हणून आपली जी घरातली हळद आहेत ना ती हळद पण लावत आहे रोज. थोडीशी जखम भरली आहेत, पण मग तिचे दूध काढणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे थोडंसं आपण तिला त्रास होऊन देऊयात, पण मग दूध काढणं खूपच मेन आहेत. नाही तर मग दूध जर नाही काढलं ना मग ती पण आजारी पडू शकते, म्हणजे तुम्हाला माहीतच आहे, सांगायसारखं काही वेगळं नाही येथे. तर हे बघा, अगदी आता थोडी व्यवस्थित उभी राहिली आहेत, कारण की दूध पण काढलं ना तिला पण हलकं वाटतं आणि छान वाटतं, त्याच्यामुळे ती पण आता थोडीशी कॉम्प्रोमाइज करत आहेत माझ्यासोबत आणि छान छानपैकी उभी राहिली आहेत. हे बघा, आणि आता इथे पूर्णपणे मी दूध काढून घेणार आहे बकरीचं.
आणि माझी रोजची कामे अशीच असतात, म्हणजे सकाळी गाईंचं आवरलं की बकरीचं पण दूध काढत असते. आणि विशेष म्हणजे आता तुम्ही बोलसाल की तुमच्या बकरीला पिल्ले आहेत का नाहीत, तर हो, दोघींना पण पिल्ले आहेत, खूप मोठे मोठे झाले आहेत, अगदी सहा सात महिन्याचे आहेत ते. त्याच्यामुळे ते काही दूध पित नाहीत, ते जो वरचा जो चारा आहेत ना, हिरवा चारा खात असतात, तर मग त्याच्यामुळे मग ते काही दूध पित नाहीत. म्हणून मी त्यांचे आत्ता साधारण एक महिन्यापासून दूध काढायला लागली आहेत. पहिले काही काढत नव्हती, कारण की पहिले जे त्यांचे बकरं आहेत ना तेच पिऊन घ्यायचे, पण मग आता त्यांचे मी इथे दूध काढत आहेत. हे बघा, थोडीशी नाटकं करत आहेत, पण मग आता पूर्णपणे आपण दूध काढूनच घेऊयात. आणि आता फायनली दूध काढून झाले आहेत. आणि हे बघा, दोन बकरीचे मी किती दूध काढले आहे ते, तर हे बघा तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते मी. तर साधारण हे जे दूध आहेत ना, तर हे दूध आहेत दोन ते अडीच लिटर. थोडंसं आज कमी दिलं आहे, कारण की बहुतेक एक दोन जे बकरं आहेत छोटे ते पिल पिले असेल. आणि त्याच्यानंतर मी बकऱ्यांसाठी घेऊन आली होती इथे चारा बकऱ्यांना टाकण्यासाठी. तर इथे बकऱ्यांना मी काय खायला टाकत आहे, तर तुम्ही बघा इथे तुम्हाला समोर दिसत असेल, तर हा आहेत मुरघास. तर माझ्या ज्या बकऱ्या आहेत ना, अगदी मुरघास जो आहेत ना अगदी प्रेमाने खातात, म्हणजे अगदी व्यवस्थित चाटून पुसून खातात. त्याच्यानंतर जी गायींची कुटी पण असते ना, तर कुटी पण खातात त्या. तर त्याच्यामध्ये थोडंसं मग त्यांचं मी फीड आहे तर ते फीड त्याच्यामध्ये मिक्स करते मी. तर हे बघा, त्यांचं फीड त्या प्रत्येक टपामध्ये मिक्स केलेलं आहे. आणि मला बकऱ्यांसाठी गव्हाण घ्यायची आहेत, अद्याप काही मी घेतलेली नाही आहेत, पण घेणार आहेत पुढे. आणि हे बघा, आता प्रत्येकाला सेपरेट सेपरेट जर दिलं ना अगदी व्यवस्थित खातात, नाहीतर काय करतात, एकत्र जर दोघींना खायला टाकलं ना तर पूर्ण जो चारा आहे पूर्ण सांडून देतात, व्यवस्थित खात नाहीत. तर प्रत्येकाला असं सेपरेट ठेवावं लागतं. आणि आता मस्तपैकी त्यांचं खाऊन वगैरे झालं तर मग दिवसभर काही टेन्शन नसतं. मग चार वाजले की चार वाजता पण त्यांच्यापुढे परत असा चारा ठेवायचा, मग दूध वगैरे काढायची. म्हणजे संध्याकाळी मी काही बकरींचं दूध काढ बकऱ्यांचं दूध काढत नसते, फक्त सकाळी काढत असते एक टाईम, संध्याकाळी तसंच ठेवत असते. कारण की इतकं काही निघत पण नाही दूध म्हणजे जास्त, कारण की त्यांना आता डिलिव्हरी होऊन बहुतेक सात ते आठ महिने झाले असेल, म्हणून मग त्यांचं जे तिचं जे दूध आहेत ना ते कमी पडलेलं आहेत. तर हे बघा अगदी सगळ्यांना खायला टाकून दिलं आहेत आणि आता आपण जाऊयात गायींकडे. तर हे बघा मी आता इथे आहे गायींच्या गोठ्यामध्ये माझ्या.
चल मागं हळूहळू चल.
आणि हे बघा आता मी सर्व गायींना खायला टाकून दिलं आहे. म्हणजे सकाळीत ना मी जो आपला ओला चारा आहेत ना तो ओला चारा टाकत असते. आणि तुम्ही इथे माझ्या मागे बघितलं आहे सकाळी सकाळी गवत पण जे आहेत ना ते अगदी सकाळी कापून ठेवते, म्हणजे संध्याकाळची तयारी सकाळीच करून ठेवतो. आणि नंतर सकाळी ओला चारा टाकला की थोड्या वेळानं म्हणजे एक साडेनऊ नऊ साडेनऊ वाजता त्यांच्यापुढे मी सुका चारा पण टाकत असते. म्हणजे आता बाहेर म्हणजे पावसाळा आहेत, खूप पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे सारखं ओला चारा त्यांना म्हणजे इतक्या व्यवस्थित खात नाही, पण मग अगदी कोरडा चारा टाकलात ना मग थोडंसं ते पाणी पण व्यवस्थित पितात आणि नंतर मग दूध पण चांगलं देतात. त्याच्यासाठी मग आता मी जो सुका चारा आहे, हे बघा इथे सुका चारा आहेत ना तो स्टोअर करून ठेवलेला आहे मागे उन्हाळ्यामध्येच. तर हे आहे सोयाबीनचा भूस. त्याच्यानंतर इकडच्या साईडला आहेत आपलं मका आहेत ना, मकाचे जे वरचे साल आहेत ना तर त्याचा पण भूस आहे, तर ते पण इकडं स्टोअर करून ठेवलं आहे. आता यांच्यापुढे मी सोयाबीनचं भूस टाकत आहेत, हे बघा. तर माझी रोजची कामे जी आहेत ना ती अशीच असतात. म्हणजे सकाळी सकाळी गायींचं खाऊन झालं ना तर मला पण अगदी म्हणजे असं चांगलं वाटतं. आणि नंतर मग गायींचं खाऊन झाल्यानंतर मी घरात जाऊन माझी जी सर्व बाकीची कामं आहेत ती करत असते. आणि सकाळी सकाळी अशी थोडीफार जरी कामं केलीत ना तर दिवसभर मन अगदी फ्रेश असतं आणि एक समाधान असतं की मी हो आज मी इतकं इतकं काम केलं आहे किंवा इतके इतके त्यापासून मला पैसे पण भेटणार आहेत, त्याच्यामुळे थोडंसं मनाचं एक समाधान असतं. आणि प्रत्येक गृहिणीनं असं तुम्हा असं छोटं मोठं काम तुमच्या घरामध्ये बसल्या बसल्या करावं, मला तरी असं वाटतं. तर ज्यांच्याकडे शेती आहे त्यांनी गायपालन करा, नाही आहेत तरी दुसरं काहीतरी बिझनेस करा स्वतःचा.
मग काही ना काही करा, कारण की रिकामं बसून राहू नका. हे बघा, हिरवा चारा कसा खाण्याचा, त्या माझ्या हातामधून कशा खात आहेत. तर मग आता यांचं काही लक्ष नाही येत. तर ठीक आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पण त्यापूर्वी माझ्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटत आहेत तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर ठीक आहे, उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड मॉर्निंग, कारण की आता सकाळचा टाईम आहे त्याच्यामुळे. <laughs> आणि आजचा दिवस सगळ्यांना खूप छान आणि मस्त जाऊ हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. Bye bye.